पुण्यातून एक धक्कादायक बातमी समोर येते. बारा वर्षीय चिमुरड्याचा लिफ्टमध्ये अडकून मृत्यू झालाय. पिंपरी चिंचवडमधील राम स्मृती सोसायटीतील चार मजली इमारतीत ही धक्कादायक घटना घडली आहे. दोन हजार चौदा सालच्या इमारतीची लिफ्ट जुन्या पद्धतीची होती. लिफ्टला बाहेर सेफ्टी डोअर तर आतल्या बाजूला लोखंडी पत्र्याचा स्लायडिंग डोअर आहे. याच लिफ्टमध्ये खेळताना बारा वर्षीय अमेय फडतरेचे पाय स्लायडिंग डोअरमध्ये अडकले आणि लिफ्ट सुरू झाली. प्रत्यक्षात सर्वांनी पाहिलं तेव्हा अमेयचे पाय तिसऱ्या आणि चौथ्या मजल्याच्या मधोमध फसले होते, तर चेहरा चौथ्या मजल्यावर होता. अशा परिस्थितीत अमेय मदतीची याचना करू लागला. पोटच्या मुलाची सुखरूप सुटका करण्यासाठी आई वडील अतोनात प्रयत्न करत होते. अशात बराच वेळ गेला. अग्निशामन दलाला बोलावण्यात आलं, मात्र तोपर्यंत उशीर झाला होता. अमेय फडतरे या बारा वर्षीय चिमुकल्याच्या मृत्यू प्रकरणी पिंपरी चिंचवड पोलिसांकडून तपास केला जातोय. अमेय फडतरेच्या मृत्यूने सबंध पालकांचे डोळे नक्कीच उघडले असतील. अमेय फडतरेचा तर जीव आता परत मिळवता येणार नाहीये, मात्र याच घटनेची पुनरावृत्ती करायची नसेल आणि आणखी कोणाचा जीव गमवायचा नसेल तर कृपा करून सबंध पालकांनी आणि सोसायटी धारकांनी डोळे उघडून खबरदारी घ्यायला हवी.
अकरा वर्षीय अमेय साहेबराव फडतरे हा मुलगा लिफ्टच्या दरवाजामध्ये अडकलेला होता. त्याला अग्निशामक दलाच्या मदतीने जखमी अवस्थेत बाहेर काढून अ, हॉस्पिटलमध्ये भरती करण्यात आलं. डॉक्टरांनी त्याला मयत घोषित केलेलं आहे. त्या अनुषंगाने दिघी पोलीस स्टेशनला अपघाती मृत्यूची नोंद करण्यात आलेली असून अ, इतर अ, सर्व अ, बाबी आणि तांत्रिक मुद्द्यांचा तपास दिघी पोलीस स्टेशन मार्फतीने करण्यात येत आहे.